जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील ST stand जवळ आलेलो आहोत. आपण बघत आहात या ठिकाणी हे जे गजबजलेले ST stand आहे, या ठिकाणी असा प्रकार घडलेला आहे. बलात्कारचा जो काही प्रकार घडलेला आहे त्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन होत आहे. वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे आंदोलन होत आहे आणि महिला आघाडी यांच्यातर्फेही आंदोलन होत आहे. या ठिकाणी अंजलीताई आंबेडकर या ठिकाणी स्वतः या आंदोलनाला आलेले आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. काही हा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. महाराष्ट्राचं राज्य जे काही मंडळ आहे, सरकार आहे, ते म्हणतं की लाडकी बहीण योजना या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात राबवलेली आहे, परंतु या ठिकाणी बहीण सुरक्षित नाही. तर हा जो प्रकार ST स्टँडमध्ये घडलेला आहे, या प्रकाराबद्दल आपलं काय मत आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं की गेल्या 10-15 वर्षामध्ये सातत्याने महाराष्ट्र सरकारचं महिलांच्या सुरक्षिततेविषयीचं एकूणच धोरण आणि त्याच्याकडे लक्ष देण्याच्या गोष्टीला खूप घसरण त्याच्यामध्ये लागलेली आहे. एकेकाळी पुणे शहर हे खूप सुरक्षित शहर धरलं जात होतं, म्हणून संपूर्ण देशभरातनं इथे विद्यार्थिनी शिक्षणाकरता येत होत्या. आज पहाटेच्या 5 वाजता गजबजलेल्या स्थानकावरती इथे बलात्काराचा प्रकार घडतो. त्याच्यानंतर आरोपीला अटक होण्यामध्ये प्रचंड दिरंगाई केली जाते आणि इथल्या स्थानिक आमदार असतील, ज्या पुणे शहराच्या पुण्याच्या पालकमंत्री पण आहे आणि ST महामंडळ सुद्धा त्यांच्या हाताखाली आहे, त्यांना या प्रकरणाची चौकशी करायला आणि त्याच्याबद्दल निवेदन द्यायला वेळही होत नाही. ही महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. एका महिला पालकमंत्र्याकडनं जर ही दिरंगाई होत असेल तर त्या सरकारच्या बहिणींबद्दलच्या सुरक्षिततेबद्दल अजून काय बोलणार? त्यांची कृतीच पुरेशी बोलकी आहे.
ST महामंडळाला तुम्ही काय सांगाल? या जागी ST महामंडळ पण जबाबदार आहे, आपली काय प्रतिक्रिया?
ST महामंडळामध्ये त्यांनी सुरक्षितता वाढवली पाहिजे. इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाबरोबर चौकशी करून प्रत्येक ST स्थानकाशी सुरक्षितता राहील याच्याकडे त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, अशीच आमची म्हणणं आहे. कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्टचं जे ठिकाण असतं, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं ठिकाण असतं, त्या ठिकाणी बाईला सुरक्षित वाटलंच पाहिजे हे वातावरण निर्माण करणं ही जशी प्रशासनाची गरज आहे, मंत्र्यांची गरज आहे, मंत्र्यांची जबाबदारी आहे, तसं सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा सरकारवरती या प्रश्नांच्या बाबतीत जास्ती दबाव आणण्याची गरज आहे.
या ठिकाणी CCTV
माझी सगळ्या लाडक्या बहिणींना अशी विनंती आहे की जेव्हा आपल्या एका भगिनीवरती अत्याचार होतो, अशा वेळेला त्या सगळ्यांनी आपल्या शासनावरती दबाव आणणं त्यांचं कर्तव्य आहे.
या ठिकाणी CCTV footage आहेत, तरी सुद्धा आरोपी अजून अटक झालेला नाही. काय वाटतं तुम्हाला?
आरोपी अटक झाले तसं माझ्या कानावर आलंय. मी शहानिशा केल्याशिवाय नाही स्टेटमेंट करणार.
ताई, मी एक सुचवू का? इथे पोलीस सुरक्षता जास्त पाहिजे.